मोबाईल फोनपासून लहान मुलांना दूर ठेवणं हे अतिशय अवघड काम. मात्र अमरावती जिल्ह्यात चांदूर रेल्वे तालुक्यात येणाऱ्या मालखेड रेल्वे ह्या छोट्याशा गावात वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज विद्यालयातील sudhir kene ह्या शिक्षकाच्या प्रयत्नाने शाळेतील विद्यार्थी मोबाईल मुक्त झाले आहेत.
कोरोना काळामध्ये ऑनलाईन अभ्यास आल्यामुळे आम्ही सर्वांनी मोबाईल घेतले होते. त्यानंतर कोरोना संपला, शाळा सुरू झाली, तेव्हा पण आम्ही मोबाईल सोडला नाही. इंस्टाग्राम, फेसबुक हे पाहत होतो. नंतर आम्हाला सरांनी त्या त्यांचे दुष्परिणाम सांगितले, तेव्हा आम्ही मोबाईल सोडला.
ऑनलाईन शिक्षण झालं, आम्ही मोबाईलचा अतिवापरही सुरू केला होता. आता सरांनी जेव्हा मोबाईलच्यामुळं आपल्या तब्येतीवर जो वाईट परिणाम होतो त्याचे सांगितलं, तेव्हापासून मी ना इन्स्ट ज्यांचे पण इंस्टाग्राम I D, मोबाईलचा अतिवापर करते त्यांची यादी करून सरांना दिली आणि मी पण आणि स सर्व मुलांनी मोबाईल वापरणं बंद करून दिलं.
सर ने जब से मोबाइल एडिक्ट के बारे में बोला है, जब से मैंने मोबाइल देखना बंद कर दिया है। कोविड के टाइम पे मे, मेरे घर पे मेरे मम्मी का जो फ़ोन था वो मैं यूज़ कर सक यूज यूज़ करता था, मगर अब सर ने जो जो परिणाम बोले उसकी वजह से अब यूज़ करना मैंने बंद कर दिया है। मेरे क्लास के जितने भी बच्चे हैं सबके इंस्टाग्राम आईडीज़ भी बंद हो गई और उनके उनके घर वालों ने उनके मोबाइल भी ले लिए।
कोरोनाच्या काळात ऑफलाईन शिक्षण बंद असल्यामुळे ऑनलाईन शिक्षण सुरू होतं आणि त्यामुळे बहुतांश पालकांना आम्ही मोबाईल देण्याची विनंती केलेली होती. ऑनलाईन शिक्षणाचा तेवढा फायदा तर झालाच, परंतु ऑफलाईन शिक्षण सुरू झाल्यानंतरही मोबाईल तसेच राहिले. त्यामुळे विद्यार्थ्यांना मोबाईलची एक अशी आवड निर्माण झाली की अभ्यासापेक्षा इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल याकडे त्यांचा कल वाढला असं त्यांना दिसून येतं. आणि म्हणून मग त्यांचा हा स्क्रीन टाईम कमी करण्यासाठी एक प्रयत्न म्हणून, कारण हा अभ्यासाचा भाग जरी नसला तरी विद्यार्थी जर मोबाईलपासून दूर राहिले तर किमान त्यांचं अभ्यासाकडे लक्ष वळेल, हा प्रयत्न हा प्रामाणिक प्रयत्न होता. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना सुरुवातीला इंस्टाग्राम कोणकोणाचे आहे ते विचारले, प्रत्येकाने प्रामाणिकपणे सांगितलं. त्यानंतर इंस्टाग्राम असेल, मोबाईल असेल, यूट्यूब किंवा प्रसार त्याच मोबाईलचे दुष्परिणाम काय आहे यासाठी वेगवेगळे डॉक्टर्स त्यांचे विचार, त्यानंतर प्रसारमाध्यमांमध्ये किंवा वृत्तपत्रांमध्ये आलेली कात्रणं, ती कात्रण जी आहेत ती विद्यार्थ्यांना वाचून दाखवले, त्यांना ती दाखवली. त्यामुळे मोबाईलमध्ये जसं ब्रेन कॅन्सर असेल, पाठीचा कणा असेल, जास्त वेळ जर मोबाईल हातामध्ये ठेवला तर पॅरालायसिसचा धोका येतो, हाताची पकड कमी होते, हे सगळे दुष्परिणाम त्यांना समजावून सांगितले. पुढे जाऊन तर एवढी भीती आहे की डॉक्टरांचंच म्हणणं असं आहे की जास्त वेळ जर मोबाईल वापरला किंवा लॅपटॉप वापरला किंवा स्क्रीन टाईम जर वापरला तर पुढे जाऊन स्त्रियांना वंध्यत्वाचा धोका सुद्धा निर्माण होऊ शकतो. डोळ्यांवर त्याचे परिणाम होत आहेत, मेंदूवर परिणाम होत आहेत. हे सगळे डॉक्टरांचे रिसर्च जे आहेत ते सगळे कात्रणाच्या माध्यमातून दाखवले आणि त्याचा प्रभाव इतका पडला की जवळपास सर्वच मुलांनी इंस्टाग्राम बंद केलेले आहेत, मोबाईल पाहणं बंद केलेलं आहे. एवढा एक परिणाम त्याचा जाणवला.
एका छोट्याशा गावात जबाबदार शिक्षक म्हणून Sudhir Kene यांनी केलेला प्रयत्न यशस्वी ठरला. खरं तर मोबाईल मुक्त विद्यार्थी ही एक चळवळ म्हणून ग्रामीण आणि शहरी भागात असणाऱ्या सर्व शाळांमध्ये राबविणे काळाची गरज आहे. Shashank Laware, E T V Bharat, Amravati.